मला वाटलं त्यांच्या विचारावर तुम्हाला तुम्हाला त्यांच्यावर काय बोलायचं नाही.
माझं हा दोघांचाही विषय तोच आहे, फक्त ते करताना त्यांनी जो मुद्दा मांडलेला आहे त्यांनी जो मुद्दा मांडलेला आहे तोच माझा मुद्दा आहे, त्यात बदल काही नाही.
मला वाटलं एका डब्यात बसून बोलताय तुम्ही.
आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की त्या प्रक्रिया करताना सुद्धा कोणाला आता तुम्ही गटनेता पक्षप्रतोद म्हणून बोलवताय किंवा कमिट्या करणार आहात, त्या कमिटीला करताना आपण जो बायस केलेला आहे म्हणजे एकाच गटाला सांगून ते सांगतील त्याप्रमाणे करण्याचा निर्णय, शेवटी सुप्रीम कोर्टात काय निर्णय व्हायचा तो होऊन द्या, तोपर्यंत दोघांनाही स्वतंत्र काम करण्याच्या संदर्भातला निर्णय देत. आता आमची विनंती काय आहे की या सर्व करताना आमचा जो अधिकार आहे पहिला आमचा, तो अधिकाराप्रमाणे त्याला पहिलं प्राधान्य द्यावं. गटनेता पक्षप्रतोद वगैरे करताना तो करताना आम्हाला तो पहिला प्राधान्य द्यावं, आम्हाला जो डावललं जात आहे ते डावलू नये, एवढे आमचा विनंती आहे.